हॅलो.
हॅलो. हां, बोला ताई.
हां. हां, ताई, ते श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हां, ताई, ते मला एक अनुभव शेअर करायचा होता. माझे जरा ह्याचे प्रॉब्लेम होता जरा, म्हणजे ह्याचा किडनीचा वगैरे थोडासा.
हां, हां, हां.
मग त्याचं टेस्ट वगैरे करायच्या होत्या. मग ते जरा मी नंतर मध्यंतरी खूप मला त्रास झाला त्याचा. मग मी पारायण एक सुरू केलं, म्हणजे स्वामीचरित्र सारामृतचं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि नंतर ते टेस्ट नॉर्मल आल्या.
अरे वाह! मग तुम्हाला सेवा कोणी दिली होती ताई?
सेवा ताई असंच मी YouTubeवर वगैरे बघूनच केलं होतं आणि दादानी पण मला एक सेवा दिली होती.
कोणत्या दादांनी?
केंद्रे दादानी.
हो. हां.
हा, तारक मंत्राचं पाणी करून प्यायला आणि आंघोळीच्या पाण्यात टाकून घ्यायसाठी, म्हणजे सूज पण येत होती ना अंगावरती.
अरे बापरे! हां, हां, हां.
मग ते सगळं नंतर नॉर्मल आलं, पण अजून आता मला 2-3 दिवस झालं थोडंसं पोटात दुखतंय.
हां, हां.
मग त्या पण टेस्ट नंतर केल्या, त्या पण नॉर्मल आल्यात. आणि हां, आल्यात नॉर्मल.
अच्छा.
मग त्यासाठीच म्हटलं अनुभव शेअर करायचा होता.
नाही केलाच पाहिजे ताई अशा वेळेला.
हो, आणि माझी वहिनी आहे ना, ती जरा मागे एकदा औषध पिलेली. मग ती तिच्यासाठी पण मी अशी इथंच जाताना आमच्या इथं मठ आहे, तिथं मी जाऊन बोललेली असं असं.
हां, हां.
म्हणजे व्यवस्थित होऊन दे. पुन्हा हां, मग ती नंतर काय झालं, ती झाली व्यवस्थित, त्यातून व्यवस्थित झाली ती.
हां, हां, हां.
नंतर मग तिनं स्वतःच असं हे केलं, सुसाईड केलं वगैरे.
गेली म्हणजे?
हो, गेली. म्हणजे तिचं कसं जे म्हणजे डोक्यावरती थोडासा परिणाम होता.
अरे, अरे! आणि मुलं केवढे आहेत ताई त्यांचे?
हां. मुली तीन आहेत मुली.
केवढा आहे?
मुलगी मोठी BSc ॲग्रीला आहे, सेकंड इयर.
अरे!
हो, आणि दुसरी 10वीला आहे, 3 नंबरची आहे ती 6वीला आहे, असं आहे.
3 नंबरची कितवीला आहे?
6वीला.
6वी ला?
हो.
अरे, अरे, अरे! कसं त्या बाईने असं करावं?
हो, तेच ना. मग सगळं हे केलं, तिच्या औषध वगैरे सुरू होती तिला.
अच्छा, अच्छा.
डॉक्टरांची औषध वगैरे सुरू होती, पण ती कसं तिचं डोकंच हे देत नव्हतं. मग बरेच आम्ही प्रयत्न केले वाचवण्याचे, 2-3 वेळा ती पिलेली औषध.
अरे, अरे!
हां, मग नंतर ती हे झालं. मग ते अनुभव त्यावेळेला शेअर करायची, खरं मी त्या व्यापातच होते, म्हणजे जाणं येणं.
हां, हां. किती दिवस झाले या गोष्टीला?
1-2 महिने होती की.
अरे, अरे, अरे!
हो, आणि नंतर घरी सोडल्यानंतर तिच्या माहेरीच होती.
हां.
नंतर पुन्हा ती सासरी आली आणि सासरी आल्यावर एक 10-12 दिवसच राहिली आणि नंतर पुन्हा थोड्या दिवसांनी तसं झालं पुन्हा.
मी शेअर करते हां ताई.
हो, हो.
श्री स्वामी समर्थ.